पृथ्वीच्या वातावरणात एकूण किती टक्के नायट्रोजन आहे? पृथ्वीच्या वातावरणात एकूण किती टक्के नायट्रोजन आहे? पर्याय ए 21%, बी 29%, सी 78% आणि डी 75%. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी 78%. पृथ्वीवरील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहे? पृथ्वीवरील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहे? पर्याय ए 0.1, बी 0.02, सी 0.04 आणि डी 0.05. आणि बरोबर पर्याय आहे सी 0.04. चंद्रावर दिवसा तापमान किती असते? चंद्रावर दिवसा तापमान किती असते? पर्याय आहेत पर्याय ए -173 अंश सेल्सिअस, बी अधिक 127 अंश सेल्सिअस, सी अधिक 173 अंश सेल्सिअस आणि डी -127 अंश. आणि बरोबर पर्याय आहे बी अधिक 127 अंश सेल्सिअस. चंद्रावर रात्रीचे तापमान किती असते? चंद्रावर रात्रीचे तापमान किती असते? पर्याय आहे पर्याय ए -173 अंश सेल्सिअस, बी अधिक 127 अंश सेल्सिअस, सी 173 अंश सेल्सिअस आणि डी -127 अंश सेल्सिअस. आणि बरोबर पर्याय आहे ए -173 अंश सेल्सिअस. चंद्राला पृथ्वीभोवती फिरण्यास किती दिवस लागतात? चंद्राला पृथ्वीभोवती फिरण्यास किती दिवस लागतात? पर्याय ए 29 दिवस, बी 27.3, सी 30 आणि डी 28.5. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी 27.3. चंद्राला स्वतःभोवती फिरण्यास किती दिवस लागतात? चंद्राला स्वतःभोवती फिरण्यास किती दिवस लागतात? पर्याय ए 27.3, बी 29, सी 28.5 आणि डी 29.3.
आणि बरोबर पर्याय आहे ए 27.3. चंद्राचा व्यास किती किलोमीटर आहे? चंद्राचा व्यास किती किलोमीटर आहे? पर्याय आहेत, पर्याय ए 3500 किलोमीटर, बी 3400 किलोमीटर, सी 3475 किलोमीटर आणि डी 3575 किलोमीटर. आणि बरोबर पर्याय आहे 3475 किलोमीटर. चंद्राची त्रिज्या किती किलोमीटर आहे? चंद्राची त्रिज्या किती किलोमीटर आहे? पर्याय आहे, पर्याय ए 1500 किलोमीटर, बी 1650 किलोमीटर, सी 1700.5 किलोमीटर आणि डी 1737 पॉईंट. बरोबर पर्याय आहे 1737.5 किलोमीटर.